SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टाचे माजी नगराध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य झुंजारराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या आष्टा येथील शिवाजीराव पाटील आप्पा सार्वजनिक वाचनालयाच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन जिल्हा बँकेचे संचालक वैभवदादा शिंदे, माजी नगराध्यक्ष झुंजारराव शिंदे, प्राचार्य विशालभाऊ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिवाजीराव पाटील आप्पा पतसंस्थेचे चेअरमन अण्णासाहेब हालुंडे, माजी उपनगराध्यक्ष केशव माळी, सुभाष देसाई, अंकुश मदने, विश्वराज शिंदे, भूपाल खोत, संदीप हालुंडे, सुनील पाटील, महेंद्र वीरभक्त, वाचनालयाचे उपाध्यक्ष गौतम धनवडे, संचालक रघुनाथ माने, सुरेंद्र शिराळकर, सुजित शिंदे, अविनाश वीरभद्रे, अमित वारे, दीपक थोटे, सागर जगताप उपस्थित होते. प्रारंभी माजी आमदार स्वर्गीय विलासराव शिंदे यांच्या शक्तिस्थळी पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी वाचनालयाचे संस्थापक झुंजारराव पाटील यांनी वाचनालयाच्या वाटचालीची माहिती दिली. राजाराम शिक्षण संस्थेचे अध्यक्ष तथा जिल्हा बँकेचे संचालक वैभवदादा शिंदे यांनी उपस्थितांचे स्वागत केले. प्राचार्य विशालभाऊ शिंदे यांनी आभार मानले. स्वराज्य मराठी न्यूज चॅनेलसाठी सागर जगताप, आष्टा.